गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकोणऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
निलंबित नायब तहसीलदाराला बारावीच्या परीक्षा केंद्रात मुलाला कॉपी पुरवताना रंगेहात पकडण्यात आलं आहे. पाथर्डी तालुक्यातील तनपूरवाडी इथल्या परीक्षा केंद्रावर हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. अनिल तोरडमल असं बारावीच्या केंद्रावरती मुलाला कॉपी पुरवताना रंगेहात पकडण्यात आलेल्या नायब तहसीलदाराचं नाव आहे. विधानसभा निवडणुकीत कामात कसूर केल्याप्रकरणी नायब तहसीलदार अनिल तोरडमल याला नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये निलंबित करण्यात आलं आहे. या निलंबित तहसीलदारावर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याच्या सूचना प्रांताधिकारी आणि संबंधित पोलीस प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. नायब तहसीलदार अनिल तोरडमल याचा मुलगा बारावीची परीक्षा देत आहे. अकरा फेब्रुवारीपासून सुरू झालेल्या या परीक्षेसाठी अनिल तोरडमल दररोज परीक्षा केंद्रात जात होता. त्याच्या शासकीय ओळखपत्रामुळे केंद्रातील कोणत्याही अधिकाऱ्यानं त्याला रोखलं नव्हतं. मात्र गुरुवारी बारावीच्या जीवशास्त्राच्या पेपरवेळी हा गैरप्रकार उघडकीस आला. त्यामुळे अनिल तोरडमल यानं आपल्या शासकीय ओळखपत्राचा गैरवापर करून परीक्षा केंद्रात बेकायदेशीर प्रवेश केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. परीक्षा केंद्रावर बंदोबस्तासाठी असलेले पोलीस उपनिरीक्षक एम व्ही गुट्टे यांना अनिल तोरडमल याच्याकडे पाहून संशय आला. त्यामुळे त्यांनी केंद्र संचालक शिवाजी दळे यांना याबाबतची माहिती दिली. त्यानंतर दळे यांनी अनिल तोरडमल यांच्याकडे विचारणा केली. मात्र त्यानं सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरं दिली. अधिक चौकशीनंतर त्यानं अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयात नायब तहसीलदार असल्याची कबुली दिली. आपला मुलगा परीक्षा देत असल्यानं आपण केंद्रात आलो असल्याचं त्यानं सांगितलं. पोलिसांनी बाहेर जाऊ द्यावं अशी विनंतीही केली. मात्र केंद्र संचालक आणि पोलिसांनी त्याला परीक्षा केंद्राबाहेर जाऊ दिलं नाही. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे हे घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी अनिल तोरडमल याला ताब्यात घेतले. केंद्र संचालक शिवाजी दळे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला. राज्य सरकारनं परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार टाळण्यासाठी कठोर उपाययोजना केल्या असून अनधिकृत व्यक्तींना प्रवेश बंदी आहे. मात्र अनिल तोरडमल यानं कोणतीही अधिकृत जबाबदारी नसताना परीक्षा केंद्रात प्रवेश केला. यामुळे भारतीय दंडसंहिता कलम दोनशे तेवीस आणि Maharashtra शासन विधी व न्याय विभाग अधिनियम क्रमांक एकतीस एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.